काँग्रेस पक्षाचा राहुलजी गांधी आप आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
राहुलजी गांधी आप आगे बढ़ो, या वाचाळवीर संजय गायकवाडचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं. खाली डोकं वर पाय.
या वाचाळवीर अनिल बोंडेचं करायचं?
नीम का पत्ता कड़वा है.
आज या ठिकाणी पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस, युथ काँग्रेस आणि विविध सेल यांच्या वतीनं गेले 2 दिवस आठवडाभर जे या देशाचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्या संदर्भात जे बेताल वक्तव्य या वाचाळवीरांनी केले त्याचा निषेध करण्यासाठी खऱ्या अर्थानं शॉर्ट टर्ममध्ये आम्ही इथं एकत्र आहोत. शेवटी मला दुःख आहे की कित्येक वेळा यांचा निषेध करावा लागतोय, कारण आपल्याला आठवत असेल की पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात सोशल मीडियाच्या वतीनं किंवा त्या माध्यमातून काही जर पोस्ट आल्या तर त्याला अटक करण्याची भूमिका या केंद्र सरकारने केली आहे. परंतु या बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाड असेल आणि बोंडे असतील यांचा मात्र कुठल्याही परिस्थितीत निषेध नव्हे तर त्यांनी माफीसुद्धा मागितली नाही. मला केंद्र सरकारच्या गृहमंत्र्यांना विचारायचं आहे तर यामध्ये आपण हे खऱ्या अर्थानं लोकशाही आहे का? लोकशाही आहे का? तर या मला सांगायला वाटतं की निश्चित नाही आहे, कारण अधिकारशाही यामध्ये या केंद्र सरकारची चाललेली आहे. म्हणून मला जाहीर निषेध व्यक्त करायचा आहे, कारण 400 पार हा त्यांचा घोषणा अत्यंत बेताल ठरलेली आहे, फोल ठरलेली आहे. आणि मग BJP सरकार आणि त्याचं काही सरकार त्यामध्ये असंच दाखवते की राहुल गांधींना बदनाम करायचं आहे याच्या.